वर्षा पाटील, केश्य वटी च्या गोळ्या कशा घ्याव्यात आणि फेसपॅक सुवर्णलेप आठवड्यातून किती वेळा लावू शकतो? केश्यवटी जी आहे आपली, त्याच्यामध्ये गुळवेल, ज्येष्ठमध, माका, मंडूर, माक्षिक अशी काही औषधं आहेत. जो केश्यगण आहे चरक संहितेतला, त्यापासून आपण ही औषधं बनवली आहेत. त्यामुळे पित्त कमी होतं, रक्तशुद्धी होते, त्वचेच्या तक्रारी कमी होतात आणि केसांना फायदा होतो, असे त्याचे छान रिझल्ट्स आहेत. तर जर खूप केस गळत असतील किंवा खूप पित्त असेल, स्किन खराब झाली असेल, पिंपल्स असतील, तर तुम्ही 4 गोळ्या 2 वेळा घेऊ शकता. आणि किरकोळ तक्रार असेल तुम्हाला फक्त पित्तासाठी किंवा रक्तशुद्धी म्हणून घ्यायचं असेल तर तुम्ही 4 गोळ्या सकाळी उपाशीपोटी घेतल्या तरी पुरेसं आहे. तुमची तक्रार किती याच्यावरून तुम्ही डोस ठरवू शकता. आणि फेसपॅक आणि सुवर्णलेप आहे तर तुम्ही स्किन कशी आहे त्यावर हे ठरवा. आता उन्हाळा येतोय, खूप ऑइली स्किन असेल तर तुम्ही फेसपॅक रोज किंवा एक दिवसाआड लावू शकता. आणि सुवर्णलेप जर ऑइली स्किन असेल तर आठवड्यातनं एकदाच लावा. स्किन टाईप कसा आहे त्याच्यावर तुम्ही हे ठरवायला हवं.